हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Hello.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि
श्री
मी हिची मम्मी.
तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप
स्वागत आहे.
स्वागत आहे.
स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. खरं तर माहेरी आलेली आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तर खरं तर लेटच उठलेला आहोत आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि नाश्त्याला काय खाल्लं रे आपण?
काय बनवलं तुम्ही आज?
ते बनवलं हा, साबुदाणा वडा.
साबुदाणा वडा. बाबांचा उपवास आहे ना म्हणून.
हा, कारण पप्पांचा उपवास होता, त्यामुळे मग आम्हाला सगळ्यांनाच नाश्त्याला मस्त गरम गरम साबुदाणा वडा खायला भेटला, हो की नाही?
तर बघा मग मम्मी मस्त गरमागरम सकाळी सकाळी इथे साबुदाणा वडा करत आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे आज पप्पांचा उपवास होता आणि त्यांना टिफिनला पण द्यायचं होतं. सो घरी पण खायला नाश्त्याला आम्हाला सगळ्यांनाच आणि पप्पांना सुद्धा आणि पप्पांना टिफिनसाठी सुद्धा मग ती साबुदाणा वडा सकाळी सकाळी बनवत होते. खरं तर ती बऱ्याच खिचडी पण देते, पण मी पण म्हटलं की बनव असं, मी पण आहे तर मग सगळ्यांचे नाश्ते पण होऊन जातील ह्या हिशोबाने मग ती लवकर करायला लागली होती, कारण पप्पांना सकाळी लवकर जायचं होतं. आणि मग मस्त गरमागरम हे केले टिफिन वगैरे भरून आणि त्यानंतर मग श्रीला आणि पप्पांना तिने सकाळी सकाळी लवकरच नाश्त्याला दिलेला आहे. आणि खरं तर तिने आता फक्त श्रीसाठी आणि पप्पांसाठीच बनवलेले आहे, पप्पांनी इथे खायला आणि टिफिनसाठी. मग नंतर आम्हाला गरमागरम ती बनवणार आहेत, कारण की एवढ्या लवकर आम्ही पण खाणार नव्हतो. पप्पा जरा जास्तच लवकर जाणार होते, सध्या त्यांची डे शिफ्ट चालू होती, सो त्यामुळे मग इथे तिने मस्त गरमागरम करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर बघा मग मस्त मिरची आणि दही सोबत पप्पांना दिलेलं आहे. तसं पप्पांना मिरची बरोबर आणि दही बरोबरच आवडतं. आणि मग आता मी पप्पांना नाश्त्याला देते इथे. आणि मग पप्पांसोबत खरं तर मी म्हटल्याप्रमाणे श्रीसुद्धा इथे नाश्ता करायला बसलेला आहे. तर माहीत नाही तो किती खातोय किती नाही, गरमच आहे बघा, त्याला चटका पण बसला. आणि खरं तर त्याचं इथे लक्ष पण नव्हतं, कारण तो पप्पांचा मोबाईल म्हणजेच त्याच्या बाबांचा मोबाईल घेऊन बसलेला होता. सो त्यामुळे त्याचं सगळं लक्ष त्याच्यातच होतं, पण त्याला ते आवडलेले आहे. सो बघूयात आता तो एखाद दोनच खाईल, जास्त तर खाईल असं वाटत नाही एवढ्या लवकर लवकर सकाळी म्हणजे, सो तो नंतर खाईल. मग
आम्ही केंद्रातून जाऊन आलेलो आहोत. सो आज मी तुमच्यासोबत आम्ही जी काही छोटी मोठी शॉपिंग केलेली आहे तर ती शेअर करणार आहे.
ज्वेलरी ज्वेलरी.
ज्वेलरी शॉपिंग,
जोलेली जोली.
हा,
कारण की शॉपिंगसाठी आम्ही शालीमारला गेलो होतो. तसं तर भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे, पण ज्वेलरीमध्ये पण बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. सो म्हटलं चला इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शालीमारला, हा,
शालीमारला, शालीमारला. नाशिकला शालीमारला स्वस्त आहे खूप.
कारण की आई नेहमी चालली ना की आम्ही जातच असतो, कारण की त्याशिवाय मला काही करमत नाही. <laughs> आणि दोघी सोबत असतं की जरा बरं पडतं, त्यामुळे मग जातोच. सो वन बाय वन दाखवूयात. तर श्रीचं म्हणणं आहे सगळ्यात आधी त्याला काय घेतलं ते दाखवायचंय.
नाही, पहिले तुम्ही सांगा मला आता दाख.
बरं ठीक आहे, मग हे तर तुझ्या हातात. तर बघा हा छोट काय काय एकदम छोटे छोटे स्टोन वाला एक हार आहे, तर तो घेतलेला आहे. तर तो मी घालणार की नाही माहित नाही, पण मला आवडला म्हणून मी घेतलाय. बघू आता ज्याच्यावर मॅच होईल, एखादी पार्टीवेअर साडी असेल तर त्यावर होईल. तसे एक कानातले खूप छोटे आहे, एवढे छोटे तुम्ही घालत नाही, मला जरा लॉंग आवडतात, बट हार छान आहे त्यामुळे घेतलेला आहे. हो की नाही?
मस्त आहे.
बघू.
बघ बाबा,
त्यानंतर
कंगवे त्यातले काढले पण
काढले, काही काढले, काहीतरी 5-6चा सेट होता, त्यातले आम्हाला एक दोन घेऊन जायचे श्रीला, हो की नाही रे?
खूप कंगवे होते ताई त्याच्यात, 5-6 होते
आणू का?
आता हा
आणि खूप स्वस्त आहेत.
आई
म्हणजे असं नेहमी आपण घ्यायला गेलो शालीमारला, आमच्या इथं लय स्वस्त वस्तू भेटतात.
आई हाय ना चटपण एक दोन.
पण
आणि हा तर मम्मीसाठीच ठेवणार आहे, तसं नाही वापरत, हा आम्ही घेऊन जाणार आहे, हो की नाही रे?
माझा आहे तो.
हा
घरात 2 काढले वापरायला, अजून 3 ठेवले.
आणि ना हा माझा आहे.
हा हा, म्हणजे त्याच्यामध्ये कंबो होतं, किती का 5-6 होतं रे असतील,
बाबांनी एक घेतलाय. 6-7 होते ताई, भरपूर होते.
आई मला हे पाहिजे ना मग मी
हा भरपूर होते. हा तर मग हे पण घेतले, म्हणजे नव्हते असं नाहीये, पण कसं असतं ना घ्यायला गेलं ना, हा आणि शॉपिंगला गेला का जी गोष्ट घ्यायची नसते ती पण आपण बऱ्याचदा घेतो, दिसली की नवीन नवीन, सो त्यामुळे ते घेतलं गेलेलं आहे.
कलर छान आहे ना, वेगळा कलर म्हणून घेतला.
आणि त्यानंतर बघा हे घेतलेलं आहे, खरं तर मोबाईल ठेवण्यासाठी मम्मीसाठी. खूप दिवसाचं चाललं होतं घ्यायचं घ्यायचं, पण काही जमत नव्हतं. खरं तर तिने मला शिवायला सांगितलं होतं,
आणि हे बघा असं आहे ना, कमरेला जर अटकवलं ना तर कोणाला दिसत पण नाही. आणि आपण असं कुठे गेलं ना आपल्याला लाज वाटते मोबाईल सारखं हातात धरायची ना, आणि अचानक पिशवीत ठेवला तर आपल्याला कळत नाही कधी आला ऐकत नाही.
ऐकू येत नाही. हा
मग हा कमरेला अटकवला ना, आणि याला ना गळ्यात नाडी पण आहे अजून, आपण गळ्यातून पण अटकू शकतो.
हा अटकू शकतो, म्हणजे सेफ्टी आहे.
म्हणजे जर हा सेफ्टी.
खरं तर तिने मला असं शिवायला सांगितलं होतं, पण मी काही कुठं बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या ते लक्षात आलं नाही आणि छोटं मोठं काही लक्षातच नाही राहिलं.
पण आता तिला सांगितलं हे असंच घेऊन ये, म्हणजे कसं बाहेर घेण्यापेक्षा बाहेरच्या टिपा वगैरे व्यवस्थित नसतात, तर कसं मग तिला बोलले मी, असं तिला दाखवून दिले, म्हटलं घरगुती कसं थोडं टिकाऊ असतं असं.
हा 5 नंबरची टीप असते शक्यतो. हा तर तशी शिव बोलली आहे, बघू आता ही हुक अशी मिळाली पाहिजे बाहेर.
भेटते ताई, भेटते मशीन.
हा ना, बघावं लागेल आता, मला कसं माहितीच नव्हतं ना. तर बघा मग इथं ही नॉट पण अडकवायला.
त्याच्याने फोटो काढून घेऊन जाय, मग असे एकदा घेऊन आणि दणकट राहते अजून चांगल्यातली 10 ते 30 रुपये जास्त
हा तर बघा मग हे घेतलेलं आहे. खूप दिवसाचं चाललेलं बारीक निरीक गोष्टीची शॉपिंग झाली खरं तर. त्यानंतर बघा केसांना लावण्यासाठी, तसं माझ्याकडे मोठं आहे, मी मागेच घेतलं होतं, पण हे छोटंसं म्हटलं कधीतरी जरा सिम्पल छान दिसेल, त्यामुळे मग घेतलेलं आहे. आणि असंच होतं बऱ्याचदा काही गोष्टी घ्यायच्या नसतात, घ्यायला गेलो की, आणि जेव्हा घ्यायच्या असतात तेव्हा मिळत नाही, आवडत नाही कधी कधी, आणि मग आवडलं म्हटलं ठीक आहे असू देऊ.
आवडत नाही कधी कधी.
त्यानंतर बघा हा पण एक छोटासा केसांचा ब्रॉच घेतलेला आहे, म्हणजे नुसतेच जे केस लावले ते लावण्यासाठी सिम्पल. तसं साडीवर ड्रेसवर कशावर पण हे छान दिसेल, आणि कलर पण असा घेतला की पार्टीवेअर साडीला पण ते मॅच व्हावा खरं तर यासाठी.
छान वाटेल खरंच.
हा हा
सिम्पल असले झकझक नाही, काही नाही, काही नाही.
त्यानंतर बघा, खरं तर नाही खूप ट्रेंडिंग आहे, ही तर नकोच म्हणत होती, पण मला एक तरी ना यूज करून बघायचं होतं म्हणून मी घेतलं. आणि रेड कलरचाच घेतला, कशावर पण मॅच होईल असं. तसं काही नाही म्हणजे मला वाटलं होतं कसं असेल, मी बघितलं नव्हतं, फक्त असं क्लिप आहे सिम्पल. म्हणजे आधी आपण हेअरस्टाईल करून ठेवू शकतो आणि फक्त शो म्हणूनच खरं तर ते लावायला, त्यामध्ये जास्त केस काही बसणार नाहीये. पण चाललं होतं खूप दिवसाचं, पण काही घेणं होत नव्हतं. सो म्हटलं चला आता एक तरी घेऊ. ती म्हणत होती काय छोट्या मुलीसारखं दिसतंय, पण घेतलंय. बघू आता ज्याच्यावर मॅच होईल त्याच्यावर ते लावून कसं दिसतंय कसं नाही. सो हे पण एक घेतलंय.
दुपारी लावून बघा.
हां, त्यानंतर ह्या छोट्या छोट्या क्लेचर घेतलेले, मॅट फिनिशच कलर घेतलेले आहे, कारण की आता जरा त्याच आणि ह्या टिकतात अशा रेग्युलर घेण्यापेक्षा. त्या छोट्याशा इथे लावायला जरा बऱ्या असतात घरी पण किंवा बाहेर पण. आणि सगळे कलर असे घेतले की ते कशावर मॅच होईल, जरा फेंटच, आणि ब्लॅक तर कशावर पण होतच. तसे याची पण क्वालिटी जरा चांगलीच आहे. मी म्हटलं ना एकटी असली का, आणि कसं ना जेंट्स शॉपिंगसाठी फार कंटाळतात, त्याचे पप्पा पण, त्याच्यामुळे मग आम्ही दोघी असलं का एकदा तरी.
आम्ही सकाळी ना 12 वाजता गेलो, घरी कधी आलो असं 6 वाजले होते.
6 वाजले होते, म्हणजे बरीचशी शॉपिंग केली, पण मग ज्वेलरीमध्येच कटलरीमध्येच बरीचशी शॉपिंग झाली. त्यानंतर बघा ही क्लिप घेतलेली आहे स्टोनवाली, तर ही मम्मीसाठी घेतली. मी काय अशी यूज करत नाही, तशी ती पण करत नाही, पण तिला म्हटलं की लावून बघ अशी केस ना थोडंसं, कधीतरी चांगली साडी वगैरे घातली तर. त्यामुळे मग हे एक घेतले. ती तर काही तशी घेत नाही, मी होती हा ठीक आहे बाई घे, ते लावून बघायचंय आता खरं तर कसं दिसतंय. सो हे पण एक घेतलेले.
तू काय करते ते खेळतोस का?
हे बघ ना पहिले.
हा त्याच्यातलाच हा पण एक होता.
हा त्याच्यातला आहे तो. हे पाक मस्त आहे.
आणि त्यानंतर हे सुद्धा क्लेचरचं पूर्ण पॅक आहे, 6 पीस आहे त्यामध्ये. तर 3 मी घेईल, 3 तुला ठेव. म्हणजे बरे असतात घरी कसं शक्यतो केस वरतीच बांधलेले असतात ना, त्यामुळे मग थोडी मोठी साईज मध्ये, हा त्यामुळे मग घेतलेले आहे.
घरी माझे पण वरतीच राहता घरी.
तर कलरफुलच घेतले, कारण की ब्लॅक ब्लॅक खूप होतात. म्हटलं ठीक आहे कधीतरी असेही यूज करून बघू, त्यामुळे हे पण एक घेतलं. तसं आम्ही काही ओपन केलेलंच नाहीये. आता हा बघा, हा पण कंगवा त्यातलाच आहे, ते ओपन झाला असेल ना त्या.
लहान होतो ना आम्ही तेव्हा असे लय लागायचे ते म्हातारे.
हे ते ठेव, हे लेलीच आहे.
हो लेडीजच आहे का?
आणि त्यानंतर हे 2 क्लेचर घेतले बघा स्टोनवाले, छान वाटतात कधी ते ड्रेसवर वगैरे. हा एक आणि हा एक. हे मी माझ्यासाठीच घेतलेले बघा, मोती आणि स्टोनचं कॉम्बिनेशन. आणि भरपूर मोठे आहेत, तर भरपूर सारे केस बसावेत खरं तर यासाठी घेतले, कारण की छोटे माझ्याकडे होते आणि प्लास्टिकचे पण असतात मॅट फिनिश, पण असे स्टोनवाले कधीतरी साडीवर किंवा ड्रेसवर पण छान दिसतील. सो खरं तर त्यामुळे मग हे 2 घेतलेले आहेत.
आता लाच माझं आहे.
आणि हे कलर असा आहे की कशावर पण मॅच होईल है ना.
हा हा, आता माझं लाच.
आणि हा पण, हा आता श्रीच आहे, आता श्रीच दाखव ना ते.
थांब थांब, पहिले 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 एकच दाखवते पहिले.
हा बरं, <laughs>
लाईट याच्यात ना.
लाईटीची गाडी घेतली त्याला, स्वस्तात स्वस्तात कटवलंय त्याला.
छोटीशी, <laughs> कारण की तो टॉईज खूप खराब करतो त्यामुळे, आणि खूप सारे टॉईज घरामध्ये ठेवायला पण जागा नाहीये.
हा आहेत ना, आणि खूप आहे इथं, एक गोणी भरलेली आहे, खरंच एक गोणी भरलेली आहे त्याने.
खरं तर जसं शिफ्टिंग केली ना तशी ती दोन्ही पण काढली नाही, इतकं टॉईज झाले
का
बघ ना, दाखवते जाऊन आता लाईट आहे त्याच्यात.
होते.
लाईट ते अंधारमध्ये चालतं.
<laughs> अंधारात ना,
अंधारात चालतंय.
हा.
अंधारात जास्त छान लाईट दिसते हा ना बाळा.
त्याला लय आवडले, आल्यापासून खेळता येते कालपासून.
आणि अजून काय घेतलं रे?
त्याला किचन होते, त्याने काढलं ते किचन.
हा किचनच होतं खरं तर हे दोन्ही पण.
पण ते ते मला दोन्हीत खेळता येत नव्हतं म्हणून काम ठेवलं दोन्हीच पण.
हा दोन्हींचं पण.
हे एक घेतलं.
हे मला इझी करता येतं हे असं.
हे कसं टीव्ही मध्ये बघतो ना किड्सचे व्हिडिओ असतात त्यामध्ये ते दिसतं, तर म्हटलं ठीक आहे चला किचनच आहे ते.
आणि नाही हे असं इथून करताना इझी होतं,
असा आवाज येतो ना टक टक टक.
पण मन इथून करताना खूप अवघड जातं, पण इथून करताना खूप इझी करत.
हा ना, हा ठीक आहे मग. आणि त्यानंतर खरंच आम्ही खूप साऱ्या बांगड्या घेतल्या, आता ते दाखवतो.
ए मम्मा,
हे दोन सेट आहे ना सेमच आहे. हे मेटल टाईप आहे का कसे माहित नाही आता कसे का, पण टिकतील असं वाटतंय.
छान आहे, मला बी आवडलं म्हणून एक माझ्यासाठी घेतल्या.
हा आणि एक मी माझ्यासाठी घेतला, तर मी दोन कलरचे कॉम्बिनेशन घेतले बघा, हे चार आणि ह्या चार, आणि हिनी फक्त ह्याच कलरच्या घेतल्या.
मी माझ्यासाठी घेतल्या. त्याच्यात ते सोनेरीवर घातल्या तर चांगल्या वाटण बुवा असं वाटतंय.
हा किंवा घरी युजला पण किंवा कशावर पण मॅच होतील, सो त्यामुळे. आणि मला पण आवडला त्या, पण मी फक्त दोन कलर मध्ये घेतल्या. तिने 8च्या 8 सेमच घेतल्या. खरं तर तिला ग्रीन कलर हवा होता पण भेटलाच नाही त्यांच्याकडे साईज मध्ये.
पण नव्हता तिकडे. हा, हिरव्या असत्या तर भारी वाटलं असतं त्या याच्यामध्ये.
हा त्यामुळे मग ह्या घेतल्या, ह्या ग्रीनच आहे.
हे कोणतं कलर आहे?
त्यानंतर ह्या मेटलच्या घेतल्या बघा, तर पोपटी आणि एकदम बॉटल ग्रीन असं दोन कलर घेतलेले आहे. तर नुसतं पण यूज केलं तरी चालेल किंवा एक एक जरी टाकून केलं तरी चालेल. तर ह्या तर मम्मीसाठीच, कारण की ग्रीन ऑलरेडी माझ्याकडे आहे, तर ती तशा घालत नाही, पण सध्या तिच्याकडून काचेच्या बांगड्या खूप फुटत आहे, त्यामुळे तिला असं वाटलं की ह्या जरा माहीत नाही घालते की नाही, पण घेतलंय बघ.
घेतले आता माहित नाही घालते का. अशा अजून कधी मी घातलेले नाही, पहिल्यांदाच घेतल्या अशा.
हा मग मीच तिला बोलली की ठीक आहे घे, टिकतात भरपूर आणि पटकन काढ घाल पण होते ना ग.
पहिल्यांदा घेतल्या, आता माहित नाही कधी घालते कधी नाही.
हा
तुझ्यामुळे घेतल्या ते.
हा त्यानंतर मी ह्या घेतल्या बघा अशा, म्हणजे एकदम स्किन कलर टाईप आहे, ड्रेसवर वगैरे मॅच होतील, बरेचसे कलर असतात असे व्हाईट स्किन, सो त्यामुळे म्हणजे एका हातात वॉच घातलं होती.
आजी
तसे हे सगळे 2-2 डझन आहे, सेटच पूर्ण होतात, त्यामुळे मग सगळे 2-2 डझन घेतले.
2 डझन.
त्यानंतर ऑरेंज आणि रेड कलरचे घेतलेले आहे.
तिने ते ड्रेसवर मॅचिंग घेतलं.
तर मी तर बघा हे 3-3 यूज करायला पण काढले घरी.
भारी वाटतंय पण ताई, असं
ब्लू.
हा
मम्मा, डब्बा किती घाण झालाय.
टोचत नाही आणि एकदम मऊ येत, असं टोचत नाही, कशाला गुंतणार नाही.
आई, डब्बा का घाण झालाय?
नाही तर काही काही बांगड्या आहे ना अशा अशा टोचता
टोचतात आणि मग ते म्हणजे मी घरी वापरण्यासाठी बऱ्याचदा घेतले पण कधी युजच झाल्या नाही, नको वाटत होत्या. तर ह्या ना मऊ अशा वाटतात.
आणि मग कधी कधी ड्रेसला अटकता, तसे हे आहे ना एकदम सॉफ्ट आहे.
हा तर मग ह्या मी बघा रेड मधल्या 3-3 काढल्या घरी वापरायला. आणि खरं तर ना 2-2 डझन आहे ना, तर मी अर्ध्या मम्मीला दिलंय, घालते का नाही माहित नाही, तर आम्ही बघा सेपरेट पॅक करून ठेवलाय 8-8, तिला जास्त नकोय.
आणि मग उरलेलं मी याच्यात ठेवलेलं ऑरेंज आणि रेड कलर.
घेतल्या म्हटलं अशा साडीवर कधी वाटलं तर घालल, नाही तर ती आली का तीच घालून इथं आली.
हा, मग तेच ठेवलं. तिला म्हटलंय की एखाद्या साडीवर जर मॅच होत असेल तर घाल. ग्रीन मध्ये जरी एक एक टाकली किंवा गोल्डन मध्ये जरी टाकली तरी ती चांगली दिसेल. सो बघूयात आता, मला घालून बघायचे आहे कशा दिसतात कशा नाही, पण मग म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर अशा पद्धतीने मग बांगड्यांचं
आणि सगळी शॉपिंग आहे आमच्या शालीमारला, म्हणजे बाकीच्या ठिकाणांपेक्षा आहे ना थोडं स्वस्त आहे.
जरा रेट जरा, हा नाही तर अशा दुकानात जरी गेला ना तर मी पुण्याला घेते ना तर बरे असं एक डझन असं 80-90 रुपये डझन, म्हणजे 150-200 पर्यंत सेट मिळतो पूर्ण.
मम्मा,
तसं इथं त्या मानाने रेट कमी होता, त्यामुळे मग मी पण जरा घेतल्या.
आणि ते पण जाऊ दे, आणि हे बाकीचं पण सामान जे घेतलंय ना ते
मम्मी तर
हा, ते पण सिंगल सिंगल.
पण आहे ना खूप स्वस्त आहे, असं एवढं महाग नाही.
हा, कारण की असं दुकानामध्ये पण खूप महाग मिळतं. सो तिथे जरा रेट तिथल्यापेक्षा जरी बरे होते.
म्हणूनच म्हटलं घे तुला जे आवडेल ते घे, जाऊ दे.
हा, त्यामुळे मग बरंचसं घेतलं गेलेलं आहे. आणि सगळ्यात पहिले तर आम्ही हीच शॉपिंग केली आहे आणि त्यानंतर बाकीचे शॉपिंग केलेली आहे.
थकलो होतो आम्ही, घरी आलो आता परत का जाऊ नंतर.
हा,
हे घेऊन घेऊनच हात थकून घेत जातो ना, फिरतो ना, मग घरी निघून आलो आम्ही.
थकतो लवकर. हा
मम्मी या वर्षी तास नाही दिला ना पण.
हा, जास्त नाही दिला, मागच्या वेळेस खूप दिला होता.
या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा आहे ना. आणि ना मी कधीच जात नाही शालीमारला, जेव्हा ही येते का ही मला बळजबरी घेऊन जाते.
तेव्हाच जाते.
हिला लय
हा, तिला फिरण्याचा खूप कंटाळा आहे, तसं मला खूप आवडतं फिरायला, शॉपिंगला वगैरे शालीमारला.
मला हे असं काहीच घ्यायला आवडत नाहीये, पण हिला आली का दरवेळेस मला
जसं तुळशीबागेत आवडतं तसं इकडे पण आवडतं. मग मी तिला घेऊनच जाते. तसं मी आल्यापासून तिला म्हणत होती रोज चल चल चल, सारखंच झालं समजायचं.
नाशिकची तुळशीबाग आणि इथली शालीमार
तुळशीबागेत जास्तच व्हरायटी असतात, पण इथली मला पहिल्यापासून सवय आहे ना, म्हणून असं वाटतं एक चक्कर तरी मारून या. सो त्यामुळे मग अशा पद्धतीने आम्ही भरपूर सारी कटलरीची शॉपिंग केलेली आहे, बांगड्या वगैरे सगळ्याच म्हणजे नाही. सो चला मग आता तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणजे मला बॅग भरायला पण आता मला जायचंच आहे जरा.
नाही जे पण आहे ना,
सो चला मग आता तुम्हाला आपली आजची ही शॉपिंग शालीमारची कशी वाटली तर ते कमेंट मस्त.
आणि एकदम स्वस्तात मस्त.
हा, तर कसं वाटलं, गोष्टी आवडल्या की नाही तर त्या कमेंट करून नक्कीच कळवा.
म्हणजे कसं महागाची वस्तू असली ना तर आपण खूप जपून वापरतो, पण हे स्वस्त असला का बिनधास्त माणूस घालतो, असं
थोडं स्वस्त असलं की घालतं, यूज करता, आणि ती लवकर खराब झाली तरी काही वाटत नाही. खूप महागाची असली की मग जरा जपून जपून वापरतो, कधी कधी त्याची युजच होत नाही, मग असं पण होतं.
जपून ठेवून ठेवून ती तुटून जाते तरी घालत नाही माणूस कधी.
हा.
मम्मा बघ किती खराब झाल्याची गाणे.
सो चला मग आता तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आणि आमची ही छोटीशी कटलरी शॉपिंग कशी वाटली तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या.
Take care.
आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you
Bye bye
Thank you.
so much. Bye bye.
Bye bye.
bye bye.